मिरज शहरातील प्रलंबित समस्या दूर करण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून नियोजन करण्यात येत आहे. यामुळे मिरज शहरात काही दिवसात बदल दिसून येईल, असे मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत सांगितले. महापालिकेतर्फे शहरी बससेवा सुरू करण्यात येणार असून त्यासाठी मिरजेत बस डेपो उभारण्यात येणार असल्याचेही आयुक्तांनी सांगितले. मिरज शहरातील अतिक्रमणे, गायब फुटपाथ, वर्षानुवर्षे रखडलेले रस्ते रुंदीकरण, शहरातील कचरा उठाव, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त, बंद सिग्नल यंत्रणा, विनापरवाना होर्डिंग्ज, बालगंधर्व नाट्यगृहाची दुरावस्था, कृष्णाघाट येथील बंद असलेली डिझेल दाहिनी, खराब रस्ते, सदोष ड्रेनेज यंत्रणा, भाजी मंडईचे अपूर्ण काम, छत्रपती शिवाजी क्रीडांगणाची दुरावस्था, मनपा मिरज कार्यालयातील मनमानी कारभार या समस्या दूर करण्यात येतील. यासाठी वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे स्वतंत्र कामाच्या जबाबदाऱ्या दिल्याचे आयुक्तांनी सांगितले. आपण स्वतः प्रत्यक्ष भेट देऊन तिन्ही शहरातील समस्या जाणून घेत असून त्या सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्याचंही गुप्ता यांनी सांगितले. मनपा अधिकारी व कर्मचाऱ्याबाबत मोबाईल GPS यंत्रणेद्वारे नियंत्रण ठेवून त्यांच्या कामात सुधारणा करण्यात येणार असून महापालिकेतर्फे शहरी बससेवा सुरू करण्यात येणार असून त्यासाठी मिरजेत बस डेपो उभारण्यात येणार असल्याचेही व त्यासाठी विजेवर चालणाऱ्या 50 बसेस घेण्यात येणार असल्याचे आयुक्त गुप्ता यांनी सांगितले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, पाणीपुरवठा विभागाचे चिदानंद कुरणे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.
आज मिरज शहरात पत्रकार परिषद अंतर्गत विविध मिरज शहराच्या संदर्भात विविध प्रश्नावर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये पत्रकार बंधू याच्यामार्फत सुद्धा काही प्रश्न मांडण्यात आले. त्या प्रश्नाची नोंद आम्ही घेतलं, त्या प्रश्नावर तत्काळ कारवाई आम्ही करणार आहोत. त्यासोबतच जे महानगरपालिकेची काही कल्पना होते, जसे ऑनलाईन टॅक्स कलेक्शन असो किंवा जे पाणी कनेक्शन आहे ते सगळे अधिकृत करण्याची कारवाई असो, त्या सगळ्या संदर्भात पण पत्रकार बंधूंना सूचना देण्यात आली. त्याच्या माध्यमाने आता नागरिकांपर्यंत ती माहिती पोहोचणार आहे. त्याचबरोबर जे विषय मिरज शहराचे आहेत, जसे आपले भाजी मंडई असो किंवा आपले पार्किंगचा विषय असो किंवा आपला फुटपाथ मोकळा करण्याचा विषय असो, त्या सगळ्या विषयावर सुद्धा कारवाई महानगरपालिकेच्या वतीने ऑलरेडी सुरू आहे आणि त्याचा अजून गती महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येईल. त्यासोबत पावसामुळे पावसाच्या अंतर्गत डिझास्टरमध्ये आपल्याला जे पण पूर्वतयारी करायची असेल ती पूर्वतयारी काय काय करण्यात आली आहे त्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. आणि त्याचसोबत जे पत्रकार बंधुआचे अजून काही सजेशन्स होते, सुझाव होते, त्याची सुद्धा नोंद करण्यात आली आणि त्यामध्ये त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. धन्यवाद. स्टेडियमसाठी पूर्वी पण एक तक्रार आली होती, त्याची पाहणी ऑलरेडी माझ्या मताने अतिरिक्त आयुक्त साहेबांनी केली आहे. त्याच्यासोबत चर्चा करून आणि मी पण एकदा पाहणी करून घेतो आणि त्यामध्ये जर काही दुर्लक्ष झालेलं आहे, अनियमितता झालेली आहे तर 100% त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. तर म्हटलो की जेवढे पण कामं पूर्वीपासून प्रलंबित आहे त्या सर्व कामाची पूर्तता आपण आता करणार आहोत. आणि त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रोड पण असेल तरी त्यामध्ये लँड भूम संपादनचा विषय असो किंवा अजून प्रलंबित काही विषय असतील तर ते सगळे विषय आम्ही मार्गी लावून त्या रस्त्याचे काम पूर्ण करून घेऊ.
ते लक्ष.